माझा थेट सवाल आहे उद्धवजींना आणि आज मी अतिशय नम्रतेने उद्धवजींना हे सांगतोय, भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते किंवा भाजपच्या नेत्यांच्या तोंडी असत्य, खोटी आणि तुमच्या मनातली विधानं टाकू नका. उद्धवजी, तुम्ही कायदेशीर कारवाईला स्वतःला त्या ठिकाणी सामोरं जाल अशी परिस्थिती निर्माण करू नका. कालच्या सभेत आपण बोललात, आई भवानीच्या विषयामध्ये मोदी आणि शहांना विरोध का, त्यांना उठाबशा काढायला लावा. मोदी, शाह, भारतीय जनता पक्षाने आई भवानीच्या विषयामध्ये विरोध केलेला नाही. मोदी, शाह आणि भारतीय जनता पार्टीने त्याबद्दल विधान केलेलं नाही. निवडणूक आयोगा आणि तुमच्यामधला वाद हा तुमच्या आणि निवडणूक आयोगामधला आहे. ही असत्य आणि खोटी विधानं पसरवण्याचं काम उद्धवजी तुम्ही करू नका. ना करता आम्हाला तुमच्यावर कायदेशीर कारवाईचा मार्ग घ्यावा लागेल, हे त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगतोय. तेच मुद्दा संविधानाबद्दल, संविधान बदलण्याबद्दल भाजपचा मॅनिफेस्टो, भाजपचे पंतप्रधान पदाचे किंवा भाजपचे पंतप्रधान माननीय अमित शाह, माननीय नड्डाजी, माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळेजी अशा संविधानिक किंवा पक्षाच्या पदावर बसलेल्या कुठल्याही व्यक्तीने हे विधान केलेलं नाही. खोटं आणि असत्य पसरवून निवडणुकीमध्ये भावना भडकवणं हा निवडणूक आयोगाअंतर्गत गुन्हा होतो, एवढंच मी तुम्हाला आज विनम्रतेने आठवण करून देतो.